टेकाम. मी तुमच्या समोर नक्कल करणार आहे. नकलाचे नाव आहे स्मार्ट कामवाली. मंडळी, मी स्मार्ट कामवाली. तुम्ही ग सॉरी मंडळी, मी स्मार्ट कामवाली. नमस्कार आणि रामराम मंडळी. गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग मंडळी. बरं का, दोन्ही म्हणायचे कारण म्हणजे मला वेळच नसतो. आता उलीसा वेळ मिळाला तुमच्याशी घटकावर बोल तुमच्याशी बोलायला, म्हणून म्हटलं बोलून घ्यावं तुमच्याशी. मला बडबड करायला तर मुळीच आवडत नाही, मुळीच आवडत नाही, पण मला भरपूर बोलायला आवडतं. बरं का, माझा परिचय तर राहूनच गेला. मी स्मार्ट कामवाली. तुम्ही गंगूबाई ऐकली असाल, काशीबाई पाहिली असाल, पण माझ्यासारखी स्मार्ट कामवाली मुळीच पाहिली नसाल. तुमच्या मनात प्रश्न आला असेल, तुम्ही म्हणाल आली मोठी मोबाईल फोनवाली मटकी म्हणून स्वतःला स्मार्ट कामवाली म्हणून घेत असेल. असं ना मग मंडळी, मी असा स्मार्ट घरी कामाला असते जिथे सर्व कामे करायला स्मार्ट मशीन असतात. बघा, आवाज येतो भांडे घासायची. तुम्ही मला सर्व मशीन असताना या बाईचे काय काम? त्यात काय मंडळी, आजकालची शिकलेली लठ्ठपगार मंडळी फार अडणी आहे. ती कशी, असा पुन्हा प्रश्न आला असेल मनात. सांगते मंडळी, ताण देऊ नका. डिशवॉशर जरी असेल तरी खाल्लेला डिश जमा कोण करणार, मशीनमध्ये कोण टाकणार आणि विशेष माझे बटन कोण दाबणार, या सर्व बाबीसाठी कोणाची कोणी तर हवं की नाही. त्याच्यासाठी माझ्यासारखी पाहिजे स्मार्ट कामवाली. मी स्मार्ट करते म्हणून आहे का नाही मी स्मार्ट कामवाली. या श्रीमंत लोकांना आपली बेडवरील कपडेसुद्धा गोळा करायला वेळ नसतो. कपडे गोळा करून मशीनमध्ये टाकताय टाकते. त्याच्यामध्ये पावडर, पाणी टाकायला लागते. काय म्हणता झाडण्यासाठी, काय झाडण्यासाठी? बघा व्हॅक्यूम क्लीनरची आवाज कशी असते. ज्यांच्याकडे व्हॅक्यूम क्लीनरची मशीन असते त्यांच्याकडेच मी कामाची शिफारस घेते. का म्हणता, माझा पगार झाडूची दोन हजार रुपये, कपड्यांची दोन हजार रुपये, फरशीची दोन हजार रुपये.
व्हॅक्युम क्लीनर, त्याला बटन दाबा लागते, इथून तिथं, तिथून इथं जावं लागते. का सोपी काम झालं? पेट्रोलचे बिल पाचशे रुपये घेते, मोबाईल चार्ज पण घेते. का म्हणता? नाही तर मग बायांचे चालू होते, कधी येणार, कितीला येणार, अशा प्रश्नाचे उत्तर का फ्रीमध्ये द्यायची? आता ॲक्टिवाने येते तर मला देखील गरमी रोज होते. आता म्हणलं कारच घ्यावी, तर ही एसीवाली मालकीनला हे अभिमान.
हवा के साथ साथ घटा के संग संग, हवा के साथ साथ घटा के संग संग, ओ साथी चल.
संभालना. मुझे लेके साथ.
आता कारच घ्यावी, मालकीनला हे अभिमानाने सांगायला पाहिजे ना, आमची कामवाली कारवाली आहे, ते ही एसीवाली.
वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई, भैया और भाभी को.
फोन आला. हॅलो, हा आली आली, रस्त्यातच आहे. हे माधुरी धगधग माधुरी गर्लचा फोन होता, माधुरी दीक्षाचा. मी कामाला नाही आली ना की लय गाडी तिथे धकधक करत. चला राम राम मंडळी, येते तशी मला मुळीच बडबड करायची सवय नाही. माझी ॲक्टिवा बंद पडली म्हणून एवढा वेळ मला आता तुमच्याशी बोलायला आहे, नाहीतर धड मला बोलायलाही वेळ मिळत नाही. कोणाच्या इथे काम असेल तर सांगा, जास्त नाही, बारा तेरा हजार रुपये घेते. हसा आणि हसत राहा. बाय.